सौरभ शिंदे फाउंडेशन जोरात आहे आणि एवढा उत्साह कुठं पाहिलाच नाही मी.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, आशेचा अंकुर दे. आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे,
परमेश्वरी,
आई जगदंबे, आई जगदंबे.
खरं म्हणजे एवढ्या पावसात कोण, मी सगळीकडे बघितलं, पण तुमचा भारी आहे बाबा हे दांडिया. माणूस पण तुमचा भारी आहे, दाढीवाला आहे आणि शिंदे आहे, शिंदे.
क्या बात.
शिंदे आहे ना, आणि म्हणून शिंदे चांगले लोक असतात, सज्जन असतात. अर्धे लोक कमी झाले तरी मैदान फुल आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
एकंदरीत नवरात्रीमध्ये सगळ्या लोकांमध्ये नवचैतन्य होण्याकरता रासगरबा हा पूर्वीपासून मुंबईला असल्यापासून आम्ही अनेक कार्यक्रम राबवतो. दांडिया असेल, गरबा असेल, सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ असेल, दहीहंडी असेल. कारण तरुण आणि युवकामध्ये तसेच बऱ्याच लोकांमध्ये एक संघपणे उत्साह वाढतो. एक संघामध्ये ते काम सगळ्या कार्यामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेतात. एकजूट ठेवण्याकरता हे उत्सव राबवण्याचा आम्ही प्रयत्न करतो, जेणेकरून सगळे युवा असतील, तरुण असतील, तरुणी असतील, सगळे ते कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे काम करून या समाजाची सेवा करतात.
सौरभ फाउंडेशनच्या
अजून भरपूर कार्य बाकी आहे, ही आता सुरुवात आहे. कारण सांस्कृतिक तसेच वैद्यकीय वगैरे अशा सर्व क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा आहे. आमच्या इकडे राजकारण कमी आणि सामाजिक कार्य जास्त हा आम्ही एक वसा उचललेला आहे आणि त्यानुसार काम करत आहे.